नमस्कार शेतकरी मित्रांनो मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आज तारीख 22september 2025 वार सोमवार सायंकाळचे वाजले जवळपास सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज संध्याकाळची आवक आहे ती जरा वाढली आहे. जवळपास चार ते पाच लाईनींची आवक आहे मित्रांनो. आणि बाजारभाव परिस्थिती काय आहे तुम्हाला पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घ्यायला लागेल मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. आता संध्याकाळचा व्हिडिओ मित्रांनो बाजारभावात बदल आहे दुपारच्यापेक्षा कालच्यापेक्षा पण बाजारभावात बदल आहे. तर आजची व्हिडिओ आजची बाजारभाव परिस्थिती तुम्हाला शेवटपर्यंत बघा जेणेकरून गुवाहाटी बा लोकल बांगला आणि गुवाहाटी सगळे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप न करता बघा. आणि आपण चर्चा पण केली शेवटपर्यंत बघा मित्रांनो काय परिस्थिती राहील पुढं. आणि बांगलादेश बॉर्डर जे एक्सपोर्टचे बॉर्डर आहे ते बंद होणार आहे. तर ती कधी बंद होणार आहे मित्रांनो ते जाणून घेऊ. चोवीस तारखेपासून चोवीस पंचवीस सव्वीस मायमध्ये तीन ते चार दिवस बॉर्डर बंद राहील. त्याच्यामध्ये टोमॅटोचे रेट काय राहतील हे पण आपण जाणून घेतले व्यापाऱ्यांकडून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. काय भाव मागितलं दादा याला?
हे तीनशे पंच्याहत्तर रुपयाने मागितलं गुवाहाटी हा.
गुवाहाटीला. गुवाहाटीला तीनशे पंच्याहत्तर रुपये. माल चांगला आहे. कुठले दादा?
मोवाडी.
मोवाडीचे. काय परिस्थिती वाटते? आजची मंडी परिस्थिती कसं काय वाटते?
मंडी आज थोडी कमी झाली.
कालच्यापेक्षा कमी आहे थोडे.
कालच्यापेक्षा कमी झाली.
ठीक आहे. तीनशे पंच्याहत्तरचे दिले.
हो.
क्वालिटी बघू शकता. माल चांगला आहे. सुपर. अरे मानच आहे ना?
हो.
बरं ठीक.
मागा दोन साठ सत्तर
दोनशे साठ सत्तर रुपये. मीडियम आहे का? शेवट आले का आता? कुठला माल आहे आपला?
सोमठाणा
सोमठाण्याचा आहे. ठीक आहे. दोनशे साठ सत्तर पर्यंत मागताय लोकलला. नवीन प्लॉट आहे का तिकडे काय आता? चालू होणार लागवडी परत?
नाही चालू आहे थोडं काही एक हजार
नंतरच्या लागवडी नागपंचमीच्या आहे का?
नाही नागपंचमीचं नाही
नाही. ठीक आहे चालतं यावरलेच आहे बा जवळपास. भाऊ काय मंडी परिस्थिती आजची काय मंडी परिस्थिती संध्याकाळी?
मंडीची परिस्थिती चांगली आहे. आज पण माल विकले असते पण असं शेतकरी आणि व्यापारीचं काही चर्चा झाली वाटतं ते म्हणत्या गुवाहाटीमध्ये काही नेता आणि त्यांच्यामध्ये काही मारहाण झाली आहे. त्याच्यामुळे गाड्या तिथे जाऊ नाही राहिल्या. तिथल्या व्यापारी आज माल नाही घेऊ राहिले. त्या गुवाहाटीवाले आज माल घेऊ नाही राहिले त्याच्यामुळे इथे थोडी मंडी आज पडेल.
गुवाहाटीचं आहे. ठीक आहे. म्हणजे कालच्या तुलनेत आज मंडी किती कमी किती झाली?
कमी काही नाही जास्त नाही पाच पन्नास रुपये कमी आहे.
बर.
चारशे रुपयाच्या वर काल मार्केट होती लोकलची पण आज आहे साडेतीन तीनशे रुपये लोकल. गुवाहाटी नाही मार्केट सुधरल मार्केट राहणार आहे.
काय वाटतं मग सुधरेल का नाही पुढं काही मंडी परिस्थिती?
शेतकऱ्यांनी काम केलं पाहिजे मार्केट कुठं कमी होणार नाही.
आता एक्सपोर्ट किती दिवस बंद राहील?
एक्सपोर्ट दोन दिवस फक्त.
हा ना?
नवमी आणि दसरा दोन दिवसानंतर एक्सपोर्ट बंद होणार आहे.
तारीख किती त्याची?
त्याची तारीख आहे आता एक पंचवीस चोवीस पंचवीस बंद
चोवीस आणि काय पंचवीस.
ठीक आहे, त्याच्यानंतर सुरळीत चालू राहील.
हा, माल सुरळीत चालणार. माल आपल्या इथंच आहे, बाकीच्या स- राज्यातले माल खराब होईल. माल जे आपले आहे ते आहे पिंपळगाव, नाशिक याच्यात मध्ये जे टमाटे माल चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी जपला पाहिजे.
त्या गुवाहाटीमध्ये काही प्रॉब्लेम झाल्यामुळे इकडे मंडी थोडीशी
हा आज ते गुवाहाटीमध्ये काही प्रॉब्लेम झाला म्हणून इथं बाजार पडेल. उद्यापासून परत मार्केट सुधरल.
ठीक.
हा बोलो बोला तुम्ही. हा झालो सव्वा तीन पर्यंत माहिती.
सव्वा तीन पर्यंत सरलाटला का याला मागित आणि याला
नाही याला याला तीनशे रुपये
ठीक आहे, नाही ते मला नाही.
नाही टिपका नाही
भाव भाव बोलो।
टिपका नाही हे लावा साडेतीनशे हे लावा सव्वा तीनशे मग
ढाई सौ रुपये लगाओ सरलाट ये भी है अभी।
अरे ये लेवल चालू है का भैया
माल भी माल के हिसाब से चालू है।
माल भी सही है ना
माल सुपर जा रहा तीन सवा तीन सौ रुपये में।
नहीं ना
ढाईसो
माल माल में माल में दिक्कत है ना।
बढ़िया माल मैं ये भी माल देखो ना ऐसा थोड़ी
हेलो।
बोला काय आज मंडी परिस्थिती किती
मंडी परत साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत आहे.
चारशे पर्यंत बांगलाचं देते एक्सपोर्ट गुवाहाटी ठीक आपला काय भाव मागितला
लोकल लोक गुवाहाटी गुवाहाटी. आपला तीनशे सत्तर रुपयाने मागितला आहे ते चारशे रुपयाची अपेक्षा आहे.
चारशेच्या अपेक्षा आपली तीनशे सत्तर पर्यंत मागितला अरे म्हणायचं ना कस काय व्हरायटी वाटली या वर्षी कस काय वाटते व्हरायटी
एकशे आठ व्हरायटी. व्हरायटी चांगली काय अडचण नाही आहे. आणि आती आर्यमानच्या तुलनेत आमच्या आर्यमान पण आहे आणि एकशे आठ पण आहे.
आर्यमानच्या तुलनेत कस काय हां. हां
व्हरायटी साईजसाठी आणि ॲव्हरेजसाठी खूप चांगली आहे.
हां. एकशे आठ
एकशे आठ खूप खूप अति.
बरोबर काही काही लोक म्हणजे शेतकरी सांगता का ते गळ होते जास्त म्हणे असं तसं.
नाही नाही काय गळ नाही होत.
नाही होत ना फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम
ते अं, वावराचा मातीचा दोष असू शकतो गळवण्यासाठी
हा ना ठीक आहे चालतं
एकशे सत्तर कॅरेट आहे. एका एका एकाच वकल चारशे अकरा रुपये.
एकच वाकर आहे दादा हॅलो भाव काय लावायचं
तीनशे रुपये लावा.
नाही एवढं का?
नाही.
बताओ
मंडी आज की तीन सौ साढ़े तीन सौ।
सुपर
सुपर बंगला वाले चार सौ तक
चार सौ तक चालू है क्या रहेगी अगली मंडी क्या रहेगी अभी
अभी एक हफ्ते में थोड़ा डाउन ही रहे हाँ।
नीचे आएगी बाद में
बाद में उसके बाद सुधार होगा।
अच्छे सुधार होगा ऐसे चलेगी का कल कल जैसे चालू थी
हाँ। ऐसा रहेगा पर स्थिर रहेगा।
ठीक है ज़्यादा कम ज़्यादा कम
हाँ ऐसा तीन सौ से चार सौ चलना चाहिए हमारा लोग का आइडिया है।
ठीक ये इसको क्या भाव चलेगा
ये क्या क्या लगाना?
बोला ना चार सौ.
सवा तीन सौ रुपये हम्म? क्या जाना है फाइनल?
तीन सौ नब्बे रुपये लगाओ.
साढ़े तीन सौ में गुवाहाटी खाली हो रहा है।
साढ़े तीन सौ कोई भी लेगा ना सेठ इसको.
कोई भी तो हम भी तो ले रहे हैं।
खाली बीस तीस मांग मांग रहे हम.
नहीं है पैसा।
मंडी में चालू है रेट.
मागितले हो दादा?
तीनशे रुपये मग
तीनशे पर्यंत. कुठला माल आहे आपला?
विंचूर.
विंचूरचा आहे. ठीक आहे तीनशे रुपयेपर्यंत मीडियम माल आहे. याला पण आणि याला पण. काय याला?
त्याला दोनशे रुपये
याला मीडियमला ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय परिस्थिती वाटते दादा आजची? काय म्हणते परिस्थिती?
आजची परिस्थिती थोडी डाऊन होत राहिली.
कालच्या पेक्षा डाऊन काल होते का तुम्ही?
कालच्या चालू काल साडेतीनशे पावणे चारशे पर्यंत विकले.
काय भाव दिले होते काल? ठीक आहे लोकललाच ना? लोकलला दिले होते. आज तीनशे रुपये हा मागू राहिले चांगला माल. ही व्हरायटी कोणती आपली?
अरे मान.
अरे मानसी ठीक आहे चाल धन्यवाद. चारशे एकवीस. एक्सपोर्ट होता का? ठीक आहे कुठले?
नाही तर
नाही तळा. आणि याला मीडियमला काय भाव मागू राहिले?
मीडियमला तीनशे सव्वा तीनशे
ठीक याला मागितलं का? हा चालेल का तुम्हाला?
किती आपण?
पाच गाड्या.
संध्याकाळचे वाजले सहा. किती आपण?
पाच गाड्या.
पाचच. चला पाच जाळीला सुद्धा मान देऊन टाकू चला. पाच झाली. दोनशे एक्कावन्न रुपया. माल बघून घ्या पहिले आपा.
राजी काय करतो?
आता आम्ही पाचशे जाळ्या घेतल्या आता पाच पाच जाळीला सुद्धा मान देतो आम्ही.
तीनशे रुपये लावा तीनशे.
तो दोनचा टायमिंग नाही आता सहा वाजले आपा. सहा वाजता मार्केट काय झालं?
तिकीट लावा.
बघा तेवढं असेल तर लगेच जा खाली करा किटकिट नाही काही नाही काही नाही जा.
कुठं आले? एक्याऐंशी करा.
एक चाल तू म्हण एक्याऐंशी नाही एकावन्न आहे ना लय.
नाही हो एक्याऐंशी करा.
एकसष्ट चलो.
हो एक्याऐंशी करा. ते
मी तुला कालच्या व्हिडिओत काय बोललो होतो मार्केट कमी जास्त होणार. जास्त उद्या सहाशे पण होईल पण पाय आपल्या जमिनीवर ठेवा. जास्त गरम पण नाही. आता कालचे दोन तीन जण भेटले.
दोनशे एक्याऐंशी.
काय म्हणे ते?
करा हो, करा करा. बाजू में हो.
हा का?
चला मग स्थिर व्हा.
वाढेल का नाही मंडी काही?
पुढं वाढा ना मग.
पण मग आता तुम्ही परत अं, दोन तीन दिवस
आता माल बघा ना करण शेठ माल किती वाढले.
दोन तीन दिवसात आता हे बांगलाची काय परिस्थिती एक्सपोर्टची?
आता बांगला आता अमरवाले त्यांच्या बरोबरच बसतो उठतो आपण. सकाळी दुपारी आपले रूम आजूबाजूचे.
बरोबर. हां. हां.
बांगला भी परसों बंद होगा. फिर चार दिन फिर आठ दिन बाद चालू होगा.
चोवीस.
मग ते बांगला चालू असला का वाढल.
हां.
आणि बंद पडली का परत हे. आता दुपारी काय वा- बाजार होती?
बरोबर.
चारशे.
बरोबर.
आता काय?
तीनशे साडेतीनशे.
सव्वा सव्वा तीन साडेतीन. तेच माल.
बर.
असा फरक आहे ना. जा आपा ते जाऊ द्या.
ठीक.
आपलं रोजचं रेकॉर्डिंग येते. जा.
हो दोनशे एकसष्ट.
मोठा.
चारशे एकवीस
गुवाहाटी. ठीक. काय चालू आहे?
या अठराचं काय लावायचं? बोला ना एक भाव सांगा ना अठराचं काय लावायचं? हे मार्केट चालू आहे, सांगा टिकून देतो. चारशे? नाही ना मार्केट ते पावणे चारशे रुपये लावा. मग?
चारशे
चारशे एक्केचाळीस पावती भेट
खाली करा की भाऊ थोडं.
व्यवस्थित लावा ना चारशे
काय मागितलं मीडियमला?
ते मागू राहिले तीनशे दहा अकरा.
तीनशे दहा अकरा पर्यंत. ठीक आहे. दिला नाही का माझं?
नाही ना
बरं, गाव कोणतं दादा आपलं?
शलुपुरी.
आवरत आले प्लॉट तिकडं?
आवरत आवरतच यायले. कांदे लागून जा जायले आता पण
नवीन लागवडी परत
आमच्याकडे नवीन लागवड नाही.
नवीन नाही ना?
नवीन काहीच नाही.
आता चालू होणार आहे पण नाही जास्त.
नाही, चालू नाही नाही आमच्याकडे सुरुवातीला राहत्या.
जूनच्या जास्त लागवडी राहते फक्त
ते संपले का कांदे लागण चालू होत
हे आता उगाच दुरीचे आहे म्हणून आता शेवट राहील
नाही. दुरी चालू आहे का अ बा
चालू आहे, दीड दोन महिन्यापासून.
आता तिसावा कुठं आहे?
चांगले चांगले याचा आर्यमान होती गोराय
तिसावा कुठं आहे? अरे मान
बरं आहे मग काय काय अडचण हा ना दुरीला पण चांगला माल आहे हो.
रोज अं, शंभर जाळे. काल एकशे दहा होते आजही एकशे दहा घाल उद्या
उद्या पण राहते
हा ना दररोज कुठं राहील किती प्लॉट कितीचा आहे हा?
एकशे दहा तो अडीच बिघे.
चांगला माल निघू राहिला मग दुरीला एवढा माल म्हटल्यावर बरं आहे बरं आहे ठीक हा हा हा
दोघीला म्हणजे मागे पुढं होता दीड बिघा पहिला होता आणि दीड बिघा नंतर असं.
ठीक
काय चालू आहे
तीनशे रुपये लावू तीनशे
लाव
हे बघ दादा मंडी डाऊन झाली नाही आम्ही साडेतीन चारशे रुपये घेऊन राहिलो आम्ही पण. आम्ही मंडी डाऊन झाली तर काय करणार त्याची गंमत आहे ना.
याला का याला
अचानक मंडी डाऊन होऊन जाते काय समजत नाही पिंपळगावची
याला याला ते मार्केट आहे ते. एक तासामध्ये मार्केट वरती होतं आणि खाली येऊन जातं मार्केट अशी गंमत आहे वर चढ मार्केट आहे
लावा ते तीनशे एकाहत्तर लावा ते मग हा?
नाही तीनशे अकरा रुपये लावायचो बा. तीनशे अकरा रुपये.
साडेतीनशे लावा.
एकवीस घ्या नाही.
साडेतीनशे बरोबर.
तर मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे. संध्याकाळी बाजारभावात बदल आहे, बाजारभाव कमी झाला मित्रांनो थोडासा दुपारच्या तुलनेत. आता जे दुपारी साडेतीन पावणे चार पर्यंत चालू होते लोकल, ते चालू आहे मित्रांनो तीन सव्वा तीन साडेतीन पर्यंत. गुवाहाटी चालू आहे मित्रांनो साडेतीन पर्यंत, तीनशे एकसष्ट पर्यंत गुवाहाटीच्या पावते देऊ राहिले. बाकी सुपर मालाला मित्रांनो मार्केट कमी नाही, पण म्हणजे मीडियम माल आहे, जुने माल आहे, त्या मीडियम मालाला मार्केट थोडं कमी झालंय. बाकी नवे मालांना तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत दु संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे. एक्सपोर्टची चालू आहे मित्रांनो चारशे रुपयेपर्यंत एक्सपोर्टची मंडी चालू आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.